मराठी माणसाच्या मनात जे आहे तेच आम्ही करू. म्हणजे एकत्रीकरणाच्या चर्चेला ते पुन्हा एकदा सकारात्मक प्रतिसाद देत आहेत.
अशीच प्रतिक्रिया मला मुंबईमध्ये विचारली होती, त्याला मी त्याच्यावर असं म्हणालो होतो की उद्धव साहेब असे म्हणाले की महाराष्ट्राच्या मनात जे आहे ते घडेल. त्याच्यावर मी असं म्हणालो की Raj Thackeray साहेबांच्या मनात आहे तेच माझ्या मनात आहे, ते तसं घडेल, अशी माझी
बाळासाहेब हयातीत असताना सगळ्यात जास्त जर Raj Thackeray आणि Uddhav Thackeray येण्यासाठी सगळ्यात मोठं जर जबाबदारी कुणी असेल तर आपण घेतली होती. मात्र ती जबाबदारी आता कुठेतरी पार पडते असं वाटतं.
हा तो काळ होता, त्या काळात त्यावेळेला मी ती गोष्ट करण्याचा प्रयत्न प्रामाणिकपणे केला होता. आणि एखादी गोष्ट झाली तर त्याचं काय, राजकारणामध्ये चांगलं वाईट घडत असतं. आणि आता पुढे काय होईल मला त्याची कल्पना नाही, त्याच्यामुळे त्याविषयी भाष्य करणं मला काही उचित वाटत
वेळ आली.
नाही. वेळ नेहमीच येत असते ना, वेळ कधी नसते असं नाही, कुठलीच वेळ कधी वाईट नसते काय. आणि महाभारतात एक वाक्य आहे, समय बडा बलवान होता है. त्या वाक्यात बरंच काही अर्थ असतात.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.